इथे पहा, पुरी अगदी छान टम्म अशी फुगलेली आहे आणि दहा मिनिट झाले मी हे पुरी बनवलेले आहेत तरी अजून आहे तशाच टम्म अशा फुगलेल्या आहेत. अजिबात तेलकट नाहीये. पहा, कोणती सुद्धा पुरी अजिबात तेलकट नाहीये. अगदी छान अशा पुऱ्या लागतात आणि अगदी मऊसूद झालेल्या आहेत. हे पहा, अगदी छान झालेले आहेत, मस्त. नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मटार पुरी बनवणार आहोत, म्हणजे वाटाण्याच्या पुरी बनवणार आहोत. अगदी टेस्टी लागते, अगदी कोरड्या सुद्धा या पुऱ्या खायला छान लागतात. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा बाहेर कुठे तुम्हाला फिरायला जायचं असेल तरी सुद्धा तुम्ही अशा पुऱ्या बनवू शकता. खूप छान लागतात, बनवायला सुद्धा फार सोपे आहेत. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर पहा, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये एक वाटी इथे मी वाटाणा घेतलाय, तो घालून घेतेय. इथे मी फ्रेश वाटाणा घेतलाय, फ्रेश वाटाणाच घ्यायचा, फ्रोझन वापरायचा नाही. यानंतर आता याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा घालूयात आणि दोन हिरव्या मिरच्या घालतीये. इथे मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर पाव चमचा जिरं घालायचंय आणि आता हे वाटण मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचंय. वाटण वाटून घेत असताना याच्यामध्ये पाणी जरा सुद्धा घालायचं नाही, पाणी न घालताच हे वाटण आता बारीक वाटून घेऊयात. इथे मी वाटण वाटून घेतलंय आणि पहा अगदी छान बारीक वाटून घेतलंय. याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी घातलेलं नाहीये, पाणी न घालताच असं वाटण बारीक वाटून घ्यायचंय. इथे आता वाटण वाटून तयार आहे, हे मी बाजूला ठेवते आणि दुसऱ्या बाजूला इथे एक मी भांडं घेतलंय. आता याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतेय, हे पीठ मी चाळून घेतलंय. यानंतर एक छोटी वाटी बारीक रवा घालतीये. चमच्याने जर म्हणाल तर दोन टेबलस्पून हो रवा आहे. यानंतर त्याच छोट्या वाटीच्या मापाने एक वाटी बेसन पीठ घालतीये. चवीनुसार मीठ घालूयात आणि सगळ्यात अगोदर हे जे कोरडे जिन्नस आहेत ते आपल्याला मिक्स करून घ्यायचेत. तर चमच्याने आता हे मी असं मिक्स करून घेतेय. हे कोरडे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं तेलाचं मोहन घालायचंय. तर इथे पहा, मी तडका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल छान कडकडीत गरम करून घेतलंय, ते याच्यामध्ये घालून घेतेय. तेल खूप जास्त सुद्धा घालायचं नाही, थोडंसंच घालायचंय. जास्त जर घातलं तर आपल्या पुऱ्या तेलकट बनतात. तेल घातल्याच्या नंतर आता ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. तर चमच्याने मी ते मिक्स करून घेते. तेल आता या पिठामध्ये मिक्स करून झालंय. आता जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचंय. पहा, एक वाटी पिठासाठी इथे आपण एक वाटी वाटाणा घेतलेला होता, हे अगदी योग्य प्रमाण आहे. इथे मी सगळं जे वाटण होतं वाटाण्याचं ते याच्यामध्ये घालून घेतलंय. आता हे आपण या पिठामध्ये मिसळून घ्यायचंय. याच्यातच आपण ही कणिक मळून घेणार आहोत. याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी लागत नाही. तर आता याच वाटणामध्ये मी ही कणिक मळून घेतेय. पहा, जिरा आपण हे वाटणामध्येच घातलेलं होतं, त्यामुळे जिरे पावडर घालायची गरज नाही. आणि याचबरोबर कोथिंबीर सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये घातलेली आहे, त्यामुळे धने पावडर सुद्धा घालायची गरज नाही. असंच आपण हे पीठ मळून घेणार आहोत.
इथे पहा मी कणिक मळून घेतलेले आहे. घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे, जशी आपण पुऱ्याला मळून घेतो तशीच. खूप पातळ बनवायची नाही, नाहीतर आपल्या पुऱ्या फुगणार नाहीत आणि त्या तेलकटसुद्धा बनतील. तर पहा अशा प्रकारे मी कणिक मळून घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडंसं पाण्याची गरज वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं, फार जास्त घालायचं नाही. आणि अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक आता इथे मळून तयार आहे. आता आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे, तो थोडासा भिजायला हवा, त्यामुळे मी आता याच्यावरती झाकण ठेवते आणि पाच ते दहा मिनिट फक्त आपण कणिक भिजवून घेऊयात. दहा मिनिटानंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते. कणिक छान अशी भिजलेली आहे, पुन्हा एकदा मळून घ्यायची आहे. आता या कणकेचा एक गोळा काढते आणि त्याला गोल आकार देऊन घेते. पहा एवढासा मी गोळा घेतलेला आहे. आता हो लाटून घ्यायचा आहे. तर इथे पहा एक पोळपाट घेतलंय. आता या पोळपाटवरती या कणकेचा एक गोळा ठेवते, थोडंसं याला तेल लावते. पुरी बनवत असताना पीठ लावायचं नाही, असं तेल लावूनच पुरी लाटायची. तर पहा थोडंसं तेल लावल्यानंतर आता मी पुरी लाटून घेते. अगदी आरामात अशी पुरी लाटली जाते. पहा थोडं सुद्धा हे खाली चिकटत नाहीये पीठ. इथे पहा मी ही पुरी लाटून घेतलेली आहे. साधारणतः अशी ठेवायची, खूप जास्त पातळ सुद्धा नाही आणि अतिशय जाड सुद्धा नाही, मीडियम अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे एक मी पुरी लाटून घेतली आहे, ती मी बाजूला ठेवून घेते आणि अगोदर मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते आणि नंतर त्या तळून घेणार आहे. तर बाकीचे राहिलेले सुद्धा अशा प्रकारेच या पुऱ्या बनवून घ्यायच्यात. एक गोळा घेतलाय, त्याला तेल लावून तो आता लाटून घ्यायचा आहे. आणि पहा जशी अगोदर आपण पुरी बनवली तशीच पुरी बनवून घ्यायची. मी पुरी लाटून घेतलेली आहे. जसं की सांगितलं खूप जास्त पातळ किंवा जाड करायची नाही, अशी मीडियम साईजमध्ये पुरी लाटून घ्यायची आहे. इथे पहा मी थोड्याफार पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे लाटलेल्या आहेत. त्या एकमेकांना चिकटत नाही, त्यामुळे त्या एकमेकांवरती ठेवलेल्या आहेत. आता या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा पुऱ्या तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलंय आणि हे तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. पुरी तळून घेत असताना तेल अगोदर छान कडकडीत गरम करून घ्यायचं, नंतर गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. तेल गरम झालेलं आहे, आता मी गॅस मीडियम ठेवते आणि याच्यामध्ये एक पुरी घालून घेते. तर पहा अतिशय छान अशी पुरी फुगतीये मस्त. खूप जास्त हाय फ्लेमवरती जर पुरी तळली गेली तर ती पटकन तळली जाते, पण आतमधून कच्चीच राहते. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपण या पुऱ्या तळून घेणार आहोत. खूप जास्त करपवायची नाही. पहा अगदी टम्म अशी फुगलेली आहे पुरी. इथे पुरी आता छान तळून झालेली आहे. मी ती बाजूला काढून घेते. तर टिश्यूवरती ती मी बाजूला काढून घेते आणि आता अशाच प्रकारे बाकीचे राहिलेल्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
इथे पहा पुऱ्या तळून झालेल्या आहेत. मी दहा मिनिट झाले या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा पहा अगदी टम्म फुगलेल्या आहेत, मस्त. आणि पहा याला थोडंसुद्धा तेल नाहीये, अगदी छान झालेलं आहेत, कमी तेलकट झालेले आहेत. हे पहा पुरी दाबल्यानंतर परत आहे तशी होतीये. याच्यावरून सुद्धा तुम्हाला समजलं असेल अगदी छान पुऱ्या झालेल्या आहेत, मस्त. आता या ज्या पुऱ्या आहेत ते तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता, अशा कोरड्या सुद्धा खाऊ शकता, कोणत्या भाजीबरोबर द्यायची सुद्धा गरज नाही, खूप छान लागतात. मसाला पुरीसारखी ही पुरी लागते. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.